जिंतूर शहरात श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या येथून आलेल्या मंगल अक्षता कलश पूजन व यात्रा जिंतूर शहरात अठ्ठावीस डिसेंबर गुरुवारी सकाळी दहा वाजता शहरातील जागृत हनुमान मंदिर वरुड वेस येथून हनुमान चालिसा पठण व महाआरती कलश यात्रेला प्रारंभ झाला. पवित्र मंगल अक्षता कलशाचे अठ्ठावीस डिसेंबर रोजी शहरातील जागृत हनुमान मंदिर ते श्रीराम मंदिर येथे यात्रा काढून श्रीराम आनंदोत्सव समितीच्या वतीने विधिवत पूजन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये संत महंत, विविध कीर्तनकार, विविध संघटना तसेच राजकीय नेत्यांनी उपस्थिती लावून मंगल अक्षताचे पूजन केले. शहरामध्ये रस्त्यांवर सुंदर रांगोळ्या तसेच जागोजागी पुष्पवृष्टी, चौका चौकात भव्य फटाक्यांच्या आतिषबाजीने शोभायात्रेने सर्वांचे लक्ष वेधले. कार्यक्रमामध्ये तालुक्यातील विविध शाळांमधील विद्यार्थी, माता भगिनी तसेच चैतन्य गुरुकुल आश्रमातील विद्यार्थी व वेद पाठशाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर, आचार्य महेश महाराज, संदीप महाराज शर्मा, विनायक महाराज टाक आदी रामभक्त वेदमंत्र श्रीराम जयराम जय जय रामचा जप, जय श्रीरामच्या घोषणा यांनी अवघे शहर दुमदुमून निघाले. श्रीराम मंदिर येथे मिरवणुकीचा प्रभू रामचंद्रांच्या महाआरतीने समारोप झाला. श्रीराम आनंदोत्सव समितीच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला.